पण दुसरा मात्र खरा मेहनती होता. त्याने हेच कार्य आपल्याला काही केल्या मनापासून पार पाडायचे आहे, मग त्याचे परिणाम काहीही असले तरी प्रामाणिक कष्टातून कार्य संपन्न व्हावे म्हणून झटत होता आणि सकारात्मक मानसिकतेने वणवण भटकत होता. आणि काय तर जिद्द, चिकाटी आणि सोबतीला प्रामाणिक प्रयत्न या जोरावर ते म्हणतात ना, प्रयत्ने वाळूचे कण रगडता तेलही गळे, ते अगदी खरंय. आणि म्हणून ह्या दुसऱ्या इसमाला प्रचंड प्रयत्न करून ती गावची वेस ओलांडून अखेरीस एका ठिकाणी ती साखर मिळालीच. आता ह्यातून तुला काय कळलं? तू कष्ट करतोस, पण एखादं काम सुरू करत असताना अथवा करत असताना नकारात्मक विचार म्हणजेच हे होत नाही अथवा हे होणार नाही की काय, हाच विचार अधिक करत असतोस. आणि या सृष्टीचा एक नियम आहे, जो विचार तू सर्वाधिक करतोस तिथेच तू आकर्षिला जातोस. आणि म्हणून.